नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Pakhara Udun Udun Ja Ra. गाण्याचं नाव आहे Pakhara Udun Udun Ja Ra. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Darshana Zirva आणि Mahesh Umbarsada. गीतकार आहे हेमंत माढा, गायक आहे Kajal Ravtya, म्युझिक आहे डी जे अक्षय आणि प्रथमेश राणे, स्टोरी आणि डायरेक्शन आहे हेमंत तुकाराम माढा, डी ओ पी आणि एडिटिंग आहे एम झेड आणि वाय बी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं माढा बँड म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.